भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या वतीने उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन झेंड्याला सलामी देण्यात आली.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या वतीनं शिवछत्रपती उद्यान इथं उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन झेंड्याला मानवंदना देण्यात आली. तत्पूर्वी उपाध्यक्ष शिवानंद पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत, चंचल पाटील, देवदत्त गिरी, विजय लोंढे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, लेखा वित्त अधिकारी महेश अवताडे, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर दैवज्ञ, कृषी अधिकारी साहेबराव बेनगुडे, शिक्षणाधिकारी संजय कुमार राठोड, रमेश जोशी, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता तुकाराम देवकर, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता बनसोडे यांच्यासह विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. दरम्यान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं झेंड्याला मानवंदना देऊन सलामी देण्यात आली. या प्रसंगी अधिकारी कर्मचाऱ्यांनी तंबाखू मुक्तीची शपथ घेतली.
जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा व्हावे यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील सर्व आरोग्य संस्था तंबाखू मुक्त करेन.
यावेळी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, स्वीय सहाय्यक अविनाश गोडसे, उपशिक्षणाधिकारी सयाजीराव क्षीरसागर, अशोक भांजे, बाबूराव जमादार, जिल्हा पाणी स्वच्छता विभागाचे व्यवस्थापन प्रमुख सचिन जाधव, त्रिमूर्ती राऊत, मृणाली शिंदे, वैशाली थोरात, यशवंती धुत्तरगी आदींसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.